मोट गेली नाडा गेला गेला सौंदर कणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. हैल गेला कासरा गेला गेली शर्यत बैलगाडीची, मोगरी गेली हतनी गेली गेली मळणी धान्याची. वावडी गेली उपनग गेली गेली धार धान्याची. भुसार गेला कडवल गेला गेली इर्जिक नांगराची. मोट गेली नाडा गेला, मोट गेली नाडा गेला गेला सौंदर कणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. वाडगं गेलं खळं गेलं गेली शान झोपाट्याची, सावड गेली बलूत गेलं गेली राखोळी गुरांची. हौद गेला सारण गेली गेली बारव जुनी, वाळवण गेलं रहाट गेलं शेंदू कसं पाणी. मोट गेली नाडा गेला, मोट गेली नाडा गेला गेला सौंदर कणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. मेढ गेली कूड गेला गेला वासा आड, कुळव गेला डुब्ब गेलं फराड गेलं पुढं. खुरवत गेला खळ गेलं चंद्राचे ते तळ गेलं, हरणाची गाडी गेली मामाची पण माडी गेली. हेल गेला गंज गेली करडईचा फड गेला, अंगणात लावलेला भला मोठा वड गेला. मोट गेली नाडा गेला, मोट गेली नाडा गेला गेला सौंदर कणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. बोर गेली जांभळं गेली, बोर गेली जांभळं गेली गेला रानमेवा, खंबीर होती जुनी पिढी गावाकडे तेव्हा. आता कुठं शोधायाच्या गावाकडच्या वाटा, प्रगतीच्या नावाखाली मजू कसा तोटा. सांग मित्रा कधी आता गावाकडे जायचं, ताटलीत दूध भाकर चुरून मुरून खायचं.
मोठ गेली नाडा गेला, मोठ गेली नाडा गेला, गेला सौंदरकणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा, दिसेल का हो पुन्हा. यातले कितीतरी शब्द आपल्या भविष्यात आठवणार सुद्धा नाहीत. कदाचित यातील कित्येक शब्द पुढील पिढीला कळणार देखील नाहीत. पण हा अनमोल मराठी ठेवा आपण सर्वांनी जतन करायला हवा. हे शब्द जपायला शिका आणि जपूनही ठेवा. आपला प्रत्येक दिवस आनंदात जावो.